नमस्कार, मी अनिल धुपदाळे, Divya Belgaum Chandgad live news म्हणजेच DBC live न्यूजमध्ये आपले स्वागत करून काही महत्त्वाच्या बातम्या सांगत आहे. छत्रपती शिवरायांच्याविषयी विकृत माहिती देणाऱ्या खलिद का शिवाजी चित्रपटावर बंदी घाला अशा आशयाचे निवेदन हिंदू जनजागृती समितीच्या वतीने देण्यात आले. खलिद का शिवाजी या आगामी मराठी चित्रपटामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांविषयी ऐतिहासिकदृष्ट्या खोटी, तथ्यहीन व विकृत माहिती देऊन समस्त जनतेची दिशाभूल केली आहे. या विकृत प्रचारामुळे समस्त शिवप्रेमींच्या भावना दुखावल्या आहेत. ज्याप्रमाणे Udaipur files, Kanaiyalal tailors murders या चित्रपटामुळे मुस्लिम समाजाच्या धार्मिक भावना दुखावल्यामुळे त्यावर अंतरिम बंदी घालण्यात आली. त्याचप्रमाणे खलिद का शिवाजी या चित्रपटावर देखील बंदी घालण्यात यावी अशी मागणीचे निवेदन हिंदू जनजागृती समितीने आणि सकल हिंदू समाजाच्या वतीने निवासी उपजिल्हाधिकारी संजय तेली यांना आज दिले. या प्रसंगी शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख श्री उदय भोसले, हिंदू एकता आंदोलनचे दिलीप भिवटे, विश्व हिंदू परिषदेचे श्री अशोक रामचंदानी आणि विजय पाटील, अखिल भारत हिंदू महासभेच्या महिला आघाडीच्या शीला माने, उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उपजिल्हा प्रमुख श्री संभाजीराव भोकरे आणि करवीर तालुका प्रमुख श्री राजीव यादव, कोल्हापूरचे जिल्हाधिकारी यांना भेटून यांनी यावेळी निवेदन दिले. महाराज शिवप्रतिष्ठानचे संस्थापक निरंजन शिंदे, मराठा तितुका मेळाव्याचे योगेश केरकर, मंदिर महासंघाचे अशोक गुरव, हिंदुत्वनिष्ठ सर्वश्री किरण दळवी, स्वप्नील घोरपडे, हिंदू जनजागृतीचे शिवानंद स्वामी आणि महेंद्र आहिरे यावेळी उपस्थित होते. मुख्यमंत्र्यांच्या नावे दिलेल्या निवेदनात असे म्हटले आहे की या चित्रपटात शिवाजी महाराजांच्या सैन्यात 25% मुस्लिम सैनिक होते. महाराजांच्या 11 अंगरक्षकामध्ये मुस्लिम होते आणि रायगडावर महाराजांनी मशीद बांधली होती असे आक्षेपार्ह व विकृत दावे करण्यात आले आहेत. हे सर्व दावे भ्रमक, अप्रामाणिक व कोणत्याही ऐतिहासिक पुराव्याविना प्रसारित करण्यात आले आहेत. या चित्रपटात शिवाजी महाराजांना सेक्युलर ठरवण्याचा हेतुपुरस्सर प्रयत्न इतिहासाच्या नावाने समाजात गोंधळ निर्माण करणारा आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात कोणतीही जाती जनगणना नव्हती. अशा परिस्थितीत 35% मुस्लिम सैनिक असल्याचा दावा कोणत्या आधारावर केला जात आहे, असा सवाल उपस्थितांनी केला आहे. त्यामुळे खलिद का शिवाजी हा चित्रपट हिंदू समाजात भ्रम निर्माण करणारा आणि शिवाजी महाराजांच्या खोटे चित्रण करणारा आहे. तरी खलिद का शिवाजी या चित्रपटावर जोपर्यंत त्यातील ऐतिहासिक माहितीचे विकृत सत्यापन होत नाही तोपर्यंत बंदी घालण्यात यावी अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे.
नमस्कार, मी शिवानंद स्वामी, हिंदू जनजागृती समिती, सकल हिंदू समाज, कोल्हापूर. आज आपण कलेक्टर ऑफिसमध्ये, नमस्कार, मी शिवानंद स्वामी, हिंदू जनजागृती समिती, सकल हिंदू समाज, कोल्हापूर. आज आपण कलेक्टर ऑफिसमध्ये एक निवेदन देण्यात आले की खालिद का शिवाजी हा चित्रपट आता उद्या प्रदर्शित होणार आहे. तर त्यामध्ये सगळा खोटा इतिहास लिहिलेला आहे. 35% मुस्लिम तिथं होते, 8-11 अंगरक्षक, म्हणजे हा संपूर्णपणे खोटा इतिहास आहे. आज मग हिंदू कुठे होते तिथं? आज ते उदयपूर फाईल जो चित्रपट आहे सत्य इतिहासावर असताना त्याच्यावर बंदी घातली गेली, तर मग ह्या चित्रपटावर पण बंदी घालायला पाहिजे. म्हणजे आज गणेशोत्सव जवळ आलेला आहे, म्हणजे ह्या माध्यमातून जर का तुम्ही असं जर का चित्रपट प्रदर्शित झाला तर उद्या उद्रेक पण होऊ शकतोय. त्यामुळे आमची तमाम हिंदुत्ववादी संघटनांच्या वतीनं, हिंदू जनजागृती समितीच्या वतीनं शासनाला आम्ही मागणी केलेली आहे की हा चित्रपट लागू होऊ नये. जर का चित्रपटगृहात लागला कोल्हापूरमध्ये तर कोणत्याही परिस्थितीत तो आम्ही लावू देणार नाही.
डॉ. MS Swaminathan यांनी भारताला अन्नधान्य उत्पादनात स्वयंपूर्ण बनवण्यासाठी चळवळीचे नेतृत्व केले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे प्रतिपादन. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नुकताच नवी दिल्ली येथील ICARS Pusa येथे आयोजित करण्यात आलेल्या MS Swaminathan शताब्दी आंतरराष्ट्रीय परिषदेचे उद्घाटन केले आणि उपस्थितांना संबोधित केले. यावेळी ते म्हणाले, प्राध्यापक MS Swaminathan हे एक द्रष्टे होते. त्यांचे योगदान कोणत्याही एका युगापुरते सीमित नव्हते, असे त्यांनी आदरांजली वाहताना म्हटले. प्राध्यापक स्वामीनाथन हे थोर शास्त्रज्ञ होते, ज्यांनी विज्ञानाला लोकसेवेचे माध्यम बनवले. राष्ट्राला अन्नसुरक्षा बहाल करण्यासाठी प्राध्यापक स्वामीनाथन यांनी आपले आयुष्य समर्पित केले. प्राध्यापक स्वामीनाथन यांनी एक अशी चेतना निर्माण केली की जी भारताच्या पुढील पिढीसाठी मार्गदर्शक ठरणारे आहे. प्राध्यापकामध्ये झळकत राहील असे त्यांचे महान असे काम आहे. MS Swaminathan शताब्दी सोहळ्यानिमित्त त्यांनी सर्वांना यावेळी शुभेच्छा दिल्या. पंतप्रधानांनी यावेळी आजच्या राष्ट्रीय हातमाग दिनाचाही उल्लेख करत गेल्या 10 वर्षात हातमाग क्षेत्रात संपूर्ण देशभरात एक नवी ओळख आणि सामर्थ्य प्राप्त झाले आहे, असे ते म्हणाले.
राष्ट्रीय हातमाग दिनानिमित्त त्यांनी सर्वांना, विशेषतः या क्षेत्राशी निगडीत असलेल्यांना शुभेच्छा दिल्या. डॉक्टर MS Swaminathan यांच्यासोबतच्या कित्येक वर्षाच्या संबंधांना त्यांनी उजाळा देत पूर्वीच्या काळी गुजरातमध्ये असलेल्या स्थितीबद्दल सांगितले, ज्यावेळी दुष्काळ आणि वादळामुळे तेथील कृषी क्षेत्रासमोर मोठे आव्हान असायचे. त्यांच्या गुजरातच्या मुख्यमंत्रीपदाच्या कार्यकाळात मृदा आयोग पत्रिका या उपक्रमावर कार्य सुरू झाले असे सांगून या उपक्रमात प्राध्यापक स्वामीनाथन यांनी खूप स्वारस्य दाखवले. त्यांनी एकदिलाने अनेक शिफारसी केल्या. या योजनेच्या यशस्वीसाठी त्यांचे मोठे योगदान आहे असे पंतप्रधान मोदी यांनी म्हटले. जवळजवळ 20 वर्षापूर्वी तामिळनाडूमधील प्राध्यापक स्वामीनाथन यांच्या रिसर्च फाउंडेशन सेंटरला भेट दिल्याचेही मोदी यांनी उल्लेख करून सांगितले. 2017मध्ये त्यांना प्राध्यापक स्वामीनाथन यांचे The Quest for a World Without Hunger हे पुस्तक प्रकाशित करण्याची संधी मिळाली होती असेही त्यांनी उल्लेख करताना सांगितले. व्हिडिओ न्यूज पाहिल्याबद्दल धन्यवाद. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.